नमस्कार, लोक महाराष्ट्र बातमीपत्रात आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात लोक महाराष्ट्र माझा. पहा पुढील बातम्या.
भारताला मजबूत आणि विकसित राष्ट्र बनवायचं असेल तर ग्रामीण भागाचा विकास व्हायला हवा, राष्ट्रपती मुर्मू. पहा लोक महाराष्ट्र माझावर. देशाचे चौसष्ट टक्के नागरिक आजही ग्रामीण भारतात राहतात. त्यामुळे भारताला मजबूत आणि विकसित
हमारे देश की लगभग चौसठ प्रतिशत जनसंख्या गांव में निवास करती है. इसीलिए गांव और ग्रामवासियों को विकास और सशक्तिकरण भारत को एक विकसित राष्ट्र बनाने के लिए अहम है. पंचायतों के इस महत्व को ध्यान में रखते हुए विगत एक दशक में सरकार ने उनके सशक्तिकरण के लिए गंभीर प्रयास किए हैं, जिनका उद्देश्य ठोस परिणाम प्राप्त करना है. ग्राम पंचायत ने न केवल स्थानीय स्वराज स्वशासन की इकाई के रूप में विकसित हुए हैं, बल्कि डिजिटल टेक्नोलॉजी से युक्त होकर सर्विस प्रोवाइडर की भूमिका भी निभा रहे हैं.
राष्ट्रपतींनी सर्व पुरस्कार विजेत्यांचं अभिनंदन केलं. ग्रामपंचायत स्तरावर समर्पित वृत्तीनं काम करणाऱ्या सर्वांच्या गौरवाचं हे पुरस्कार प्रतीक आहे, असं राष्ट्रपती म्हणाल्या. यावर्षी विविध श्रेणीतून पंचेचाळीस पुरस्कार देण्यात आले. महाराष्ट्रात सहा पुरस्कार विजेत्यांमध्ये चार ग्रामपंचायती, एक पंचायत गट आणि एका संस्थेचा समावेश आहे. त्याशिवाय यशवंतराव चव्हाण विकास प्रशासन प्रबोधिनी म्हणजेच यशदा संस्थेलाही पंचायत क्षमता बांधणीसाठी सर्वोत्तम संस्था पुरस्कार जाहीर झाला आहे. यंदा या स्पर्धेत देशभरातल्या एक लाख चौऱ्याण्णव हजार ग्रामपंचायती सहभागी झाल्या होत्या. उल्लेखनीय बाब म्हणजे पुरस्कार प्राप्त पंचायतींपैकी बेचाळीस टक्के पंचायती महिलांच्या नेतृत्वाखालील आहेत.
ग्राम पंचायत स्तर पर पहला पुरस्कार प्राप्त किया है महाराष्ट्र राज्य की सतारा जिला पंचायत की मन्याचीवाड़ी ग्राम पंचायत ने.
आपण पाहत आहात लोक महाराष्ट्र माझा.
प्रथम पुरस्कार प्राप्त करने वाली ग्राम पंचायत है महाराष्ट्र राज्य की सतारा जिले पंचायत की मन्याचीवाड़ी ग्राम पंचायत. सभी एक सौ दो घरेलू और सार्वजनिक संस्थानों की इमारतों में रूफटॉप सोलर मॉडल लगाए गए और यह गांव शत प्रतिशत सोलर गांव है. तीसरे स्थान के विजेता हैं महाराष्ट्र राज्य के नासिक जिला पंचायत से मोराले ग्राम पंचायत. तीसरे स्थान के विजेता हैं महाराष्ट्र राज्य की गोंदिया जिला पंचायत की तिरोरा ब्लॉक पंचायत.
विशेष पंचायत पुरस्कार की श्रेणी में पहला पुरस्कार मिला है महाराष्ट्र राज्य की भंडारा जिला पंचायत की भंडारा ब्लॉक पंचायत से बेला ग्राम पंचायत को।
उल्लेखनीय बाब म्हणजे पुरस्कार प्राप्त पंचायतींपैकी बेचाळीस टक्के पंचायती महिलांच्या नेतृत्वाखालील आहेत. आपण पाहत आहात लोक महाराष्ट्र माझा.
तीसरे स्थान के विजेता हैं महाराष्ट्र राज्य से यशवंतराव चौहान विकास प्रशासन अकेडमी यशदा पुणे। यशदा पंचायती राज संस्थाओं में सतत विकास लक्ष्यों के स्थानीकरण पर रोड मैप तैयार करने वाला पहला राज्य था।
सातारा जिल्ह्यातल्या पाटण तालुक्यातल्या मान्याची वाडी ग्रामपंचायतीला सर्वोत्तम ग्रामपंचायत आणि ग्रामऊर्जा स्वराज्य अशा दोन श्रेणीत प्रथम पुरस्कार मिळाला. तर गोंदिया जिल्ह्यातल्या तिरोडा पंचायत शाश्वत विकास पुरस्कार, नाशिक जिल्ह्यातल्या इगतपुरी गट ग्रामपंचायतीतील मोंडाळे ग्रामपंचायतीला दीनदयाल उपाध्याय तृतीय शाश्वत विकास पुरस्कार, भंडारा जिल्ह्यातल्या बेला ग्रामपंचायतीला कार्बन मुक्त तृतीय पुरस्कार देण्यात आला. राष्ट्रपतींनी सर्व पुरस्कार विजेत्यांचं अभिनंदन केलं. ग्रामपंचायत स्तरावर समर्पित वृत्तीनं काम करणाऱ्या सर्वांच्या गौरवाचं हे पुरस्कार प्रतीक आहे, असं राष्ट्रपती म्हणाल्या. यावर्षी विविध श्रेणीतून पंचेचाळीस पुरस्कार देण्यात आले. महाराष्ट्रात सहा पुरस्कार विजेत्यांमध्ये चार ग्रामपंचायती, एक पंचायत गट आणि एका संस्थेचा समावेश आहे. त्याशिवाय यशवंतराव चव्हाण विकास प्रशासन प्रबोधिनी म्हणजेच यशदा संस्थेलाही पंचायत क्षमता बांधणीसाठी सर्वोत्तम संस्था पुरस्कार जाहीर झाला आहे. यंदा या स्पर्धेत.
आपण पाहत आहात लोक महाराष्ट्र माझा. चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा. धन्यवाद.